जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. ऐकूया आठवण पंच्याहत्तरावी. नामस्मरणात उठणारे विचारांचे काहूर म्हणजे षड्रिपूंना नोटीस पोहोचल्याचे चिन्हच. नामाचा अभ्यास करणारी एक सधनबाई होती. तिला घर भाड्याचं मासिक उत्पन्न बऱ्यापैकी होतं. तिनं श्री महाराजांना एकदा विचारलं, आम्ही जेव्हा प्रपंचातील एखादी गोष्ट करतो तेव्हा आमचं मन त्या गोष्टीशी संबंध असणाऱ्या इतर गोष्टींचंच चिंतन करतं, पण नाम घ्यायला बसलं असताना मात्र नामाशी संबंध असणाऱ्या गोष्टींचं चिंतन मन करीत नाही. नामाशी संबंध नसणाऱ्या अन्य विचारांचं काहूर मनात माजतं. नामाकडं खरं लक्ष लागत नाही. यामध्ये यांत्रिकपणा येतो. नामात लक्ष गुंतवण्यासाठी सतत बळजबरी करावी लागते. त्यामुळं नाम सहज न होता त्याचा क्षीण येतो. यास काय करावं? यावर बाईंचं कौतुक करून श्री महाराज म्हणाले, जो कोणी नामाचा अभ्यास करतो तो कमी भाग्याचा असं समजू नये. उगीच कोणी लुंगासुंगा नामास बसू शकत नाही. ज्याचं पूर्वसंचित चांगलं असतं आणि गुरुनं ज्यांचा अंगीकार केलेला असतो, मग तो या जन्मी असो किंवा मागील जन्मी असो, तोच नामाचा अभ्यास करण्यास पात्र होतो. आपण नामाला बसलो म्हणजे आपल्या शरीरातील षड्रिपूंच्या सहा बिऱ्हाडांना नोटीस मिळते. त्या भाडेकरूंना असं वाटतं की हे शरीर जर नामाला लागलं तर आज ना उद्या आपल्याला बिऱ्हाडाची जागा रिकामी करावी लागेल. ज्याच्या हातात भाड्याची रीतसर पावती असते त्याच्याकडून जागा रिकामी करून मिळणं व्यवहारात किती अवघड असतं हे तुम्ही पाहताच. जागा आपल्याला जरी पाहिजे तरी कोर्टात फिर्याद करूनही निकाल बहुधा भाडेकऱ्याच्या बाजूनच होतो. व्यवहारात जर हा अनुभव येतो तर या सहा भाडेकऱ्यांच्या हातात जन्मोजन्मीच्या आपल्या भाड्याच्या पावत्या आहेत, ते गुण्या गोविंदानं जागा रिकामी करतील हे कसं शक्य आहे? त्यांना नोटीस पोहोचली की आपल्याला जागा रिकामी करावी लागू नये म्हणून ती साहीच्या साही बिऱ्हाडं तुम्हाला नामापासून परावृत्त करण्यासाठी बंड करून उठतात.
जेव्हा तुम्ही प्रपंचाचं काम करीत असता तेव्हा त्यांना असली काही भीती नसते, म्हणून ती शांत असतात. सहाही जणांचं बंड पुकारलं गेलं म्हणजे स्वाभाविकच विकारांचं काहूर माजणार. त्याला उपाय असा की विचारांचं काहूर माजलं म्हणजे या साही बिऱ्हाडांना नोटीस पोहोचून ती मनातल्या मनात घाबरली आहेत अशी खूणगाठ बांधावी. या जाणीवेनं मनास हुरूप येईल. तसंच नेटानं नाम घेत जावं. नाम घेता घेता पुढे विचारांचं काहूर माजणं आपोआप कमी होतं. विकारांना एक ना एक दिवस घर खाली करावं लागतंच लागतं. त्यांनी घर रिकामं केलं रे केलं की आपल्याजवळच पलीकडे असलेला भगवंत आपल्याला दिसतो. आत्मसाक्षात्कार होऊन आपलं काम होऊन जातं. ही होती आठवण पंच्याहत्तरावी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.